देशमुखांच्या पत्नीचा जबाब, वाल्मिक कराडवर तीनशे दोन दाखल होईल का? बीडचे एस पी कावतांनी स्पष्ट सांगितलं. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी खंडणीतील आरोपी वाल्मिक कराडवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा तसेच मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे. तसेच सीआयडी पोलिसांकडून तपासाबाबत आम्हाला माहिती दिली जात नाही, योग्य दिशेने तपास सुरू आहे का हेही आम्हाला समजत नाही. माझ्या भावाप्रमाणेच माझ्याही जीवाला धोका आहे, मग मी स्वतःला संपवून घेतो असं म्हणत धनंजय देशमुख यांनी मस्साजोग गावातील टाकीवर चढून आज आंदोलन केलं. अखेर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विनंतीनंतर त्यांनी आपले मा- आंदोलन मागे घेतले आणि यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त मस्साजोग गावात पाहायला मिळाला. तर बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत हेही गावात आले होते. पत्रकारांनी त्यांच्यासोबत संवाद साधला असता खंडणीतील आरोपींवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्याबाबत थेट उत्तर देणं त्यांनी टाळलं. धनंजय देशमुख यांची एस आय टी तपासाबाबतची माहिती देत नाहीत. या संदर्भातील कुटुंबियांची मागणी आम्ही एस आय टीच्या प्रमुखांपर्यंत पोहोचवलेली आहे. एस आय टी वरिष्ठ अधिकारी उद्या इकडे येत असून त्यांची भेट घेतील. सध्या मस्साजोगमधील परिस्थिती नियंत्रणात आहे. आमची गावकरी आणि देशमुख कुटुंबाला विनंती आहे, अशा पद्धतीनं आंदोलन करू नका. आपला न्यायासाठी सर्व तपास यंत्रणा प्रयत्न करत आहेत, असे बीडचे एस पी नवनीत कावत यांनी म्हटलेलं आहे. वाल्मिक कराडवर तीनशे दोन अंतर्गत कुणाचा गुन्हा दाखल केला जाईल का असा प्रश्न त्यांनी एस पी कावत यांना विचारला होता. संतोष देशमुख यांच्या पत्नीनं सीआयडीकडे जबाब दिलेला असून जबाबात वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं आहे. त्यांच्याकडून धमकी देण्यात येत होती असंही त्यांनी म्हटल्याचा संदर्भ देत पत्रकारांनी बीडच्या नवीन एस पींना प्रश्न विचारला. मात्र या प्रकरणाचा तपास सध्या सीआयडीकडे आहे, त्यामुळे मी याबाबत उत्तर देऊ शकत नाही. मी या तपासाबाबत काही सांगू शकत नाही. उद्या सीआयडीचे प्रमुख इथे येणार आहेत असं स्पष्ट शब्दात उत्तर नवीन कावत यांनी पत्रकारांशी बोलताना दिलं आहे.
त्यांच्या धनंजय देशमुख त्यांची जो डिमांड होती बेसिकली तपासाच्याबद्दल सी I C I डीने काय केलेलं आहे, एस आय टीचे हेडसोबत त्यांची मीटिंग करण्याची त्यांची ख्वाहिश होती. त्यासाठी आपण एस आय टीचे हेड त्यांच्याशी बोलून आणि वरिष्ठ पातळीवर त्यांच्याशी बोलून आपण अपॉइंटमेंट केलेलं आहे. एस आय टीचे हेड उद्या इथे येत आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या आणि दोघांचा संवाद होईल.
तीनशे दोन प्रकरणात गुन्हा दाखल करावा आणि त्यांना आरोपी म्हणून घेण्यात यावं, वाल्मिक कराडांच्या संदर्भात स्पेशली अशी मागणी केली होती आणि काल त्या संदर्भात निवेदन आणि तसं सूचना देखील त्यांनी केलेली आहे.
ते तपासाच्याबद्दल मी काय म्हणू शकत नाही, because तपास सध्या सी आय डीकडे इन्व्हेस्टिगेशनला आहे.
सर, मात्र या संदर्भात जबाब घेतल्याचं देखील समजतंय. जे धनंजय देशमुख यांनी आणि त्यांची संतोष देशमुखांच्या ज्या पत्नी आहेत त्यांनी देखील जबाबामध्ये वाल्मिक कराडांचं नाव दिले अशा पद्धतीची माहिती मिळते. तसं काय रेकॉर्ड?
एक्झॅक्टली, परत तुम्ही तपासाचा विचारता. तपासाच्या बाबतीत सध्या बीड पोलीसकडे तपास नाही. एस आय टीचे हेड स्वतः इथे येत आहे आणि त्यांच्या तपासाच्या बाबतीत जे काय प्रश्न असतील ते विचारू शकता.
सर, मात्र पोलीस देखील मदत करताय. सीआयडीच्या पथकामध्ये आपले लोक आहेत.
कशा पद्धतीनं सगळा तपास सुरू आहे?
परत
समाधानी आहेत का एस पी म्हणून तुम्ही या सगळ्या प्रकरणात?
परत तुम्ही तपासाच्या विचारात आहे. तपासाच्या बाबतीत मी काही कमेंट करू शकत नाही, because तपास सी आय डीकडे आहे आणि एस आय टी त्यामध्ये नियोजित झालेली आहे.
एकंदरीत या फॅमिलीला आणि गाववाल्यांना कशा पद्धतीने आश्वासित कराल आणि उद्या देखील त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय, नेमकं त्या पार्श्वभूमीवरती काय आपण खा- हे घेतो खबरदार?
गाववाले लोकांना आणि सगळ्या लोकांना मी हेच म्हणू इच्छितो की एस आय टीचे हेड स्वतः इथे येत आहे आणि एस आय टीचे एस पीसुद्धा आता इथे येत आहे, तो त्यांच्याशी मीटिंग त्यांच्याशी होईल आणि जे काय त्यांची अडीअडचणी असेल, जे काय डाऊट्स असेल ते क्लिअर करू शकतील.
Bureau report, S B N Marathi, Beed.